रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूबवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. हो का, मी आज दोन कारल्याची मस्तपैकी भाजी करणार आहे. अजिबात कडू न होणार कारले आहे, हिरव्या पद्धतीने करणार आहे. हे बघा, मी कारले आता चिरून घेते आणि त्याच्या बिया बी काढून टाकायच्यात आपल्याला, कारण की बिया आहे ना कडक असतात, त्याच्यामुळं त्या काढून टाकायच्या. संपूर्ण बिया मी काढून टाकणार आहे. आणि कारलं कसं आहे, खूप म्हणजे असं आयुर्वेदिक असतं, खायला बी खूप छान लागतं. अगदी हिरव्या पद्धतीने म्हणजे अशी अजिबात एक पाण्याचा थेंबसुद्धा मी वापरणार नाही, अशा पद्धतीने कारलं करणार आहे. अगदी वाफेवर शिजवणार आहे. आता आपण त्याचे पूर्ण काढून बिया घेऊया आणि त्याचे मस्तपैकी असे छोटे छोटे पातळ स्लाइस कट करूया. आणि बिया जरा कडक आहे ना, त्याच्यामुळे निघायला प्रॉब्लेम होतो. पण कारल्याची भाजी एवढी छान लागते बघा, अप्रतिम. हो का, मी आता कट करून दाखवते तुम्हाला. असे मस्तपैकी स्लाइस त्याचे कट करायचे पातळ पातळ आणि अजिबात पाणी वापरणार नाही आहे. अगदी वाटणातसुद्धा मी पाणी वापरणार नाही आहे. असं संपूर्ण मी आता कट करून घेते. आणि तुम्ही आहे ना मैत्रिणी, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी करा आणि माझा व्हिडिओ आहे ना शेअर करीत जा. हे बघा, मी पूर्ण हे पातळ स्लाइस काटून कापून घेतलेले आहे. आता आपण आहे ना त्याच्यात मीठ टाकूया. मिठाने काय होतं, अगदी कडवटपणा बी निघून जातो. मीठ ते आपण आहे ना आता चोळून घेऊया. बघा, पूर्ण मी त्याला असं चोळून घेते, दाबून चोळून घेते आणि पाच दहा मिनटं त्याला झाकण ठेवूया. तोपर्यंत दुसरी तयारी करूया आपण. हे बघा, मी लसूण बी घेतलेलं आहे वाटणात, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्या चार पाचच मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, कारण की मिरच्या तिखट आहे, म्हणजे आपल्याला लई तिखट बी नाही भाजी करायची, जास्त तिखट बी चांगली लागत नाही भाजी. आणि त्याच्यात हे बघा जिरी बी टाकते मी आणि आपल्याला शेंगदाणे बी टाकायचे आहेत. शेंगदाणे बी मापात टाकणार, जास्त नाही टाकणार, थोडेच टाकणार आहे. हो का, थोडेसे शेंगदाणे.
आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे. आता हे मी पूर्ण असं वाटून घेते. वाटून घेतलेलं आहे बघा. आता हे हे दोन तीन पाण्याने मी धुवून घेणार आहे. मीठ पूर्ण विरघळलेलं आहे. आता आपलं तेल टाकलं आहे कढईत, कढईतलं तेल तापलं आहे बघा. मस्तपैकी जिरी मोहरी टाकून देऊया. छान अगदी तडतडून देऊया तिला. हे बघा, एक कांदा मोठा चिरून घेतला, एक टोमॅटो घेतला आणि मूठभर कोथिंबीर. आता मी हे कांदा टाकून देते आणि पूर्ण आपल्याला कांदा मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. खूप छान अगदी कलर येस तोपर्यंत परतायचे त्याला. आणि कारल्याला कसं आहे, थोडंसं तेल जास्त लागतं, म्हणजे कारल्याची भाजी अगदी अप्रतिम होती. हे बघा, आता मी टोमॅटो बी टाकून देते. टोमॅटो बी छान परतून घ्यायचा, कारण की पूर्ण त्याचा कच्चापणा आपल्याला दूर करायचा आहे. पूर्ण मी ते हलवून घेते बघा. अगदी छान परतला पाहिजे आपला टोमॅटो. एक त्याच्यात आहार उतारला पाहिजे त्या टोमॅटोचा बी. असा टोमॅटो आपल्याला त्याच्यात परतून घ्यायचा आहे बघा. किती छान परतला आहे. आणि हो का, मी वाटण वाटले ना ते आता त्याच्यात टाकून देते आणि ते बी आपण परतून घेऊया. अजिबात एक थेंबी मी पाणी वापरलेलं नाही आहे त्याच्यात. पूर्ण असं परतून घेऊया. आणि त्याच्यात आहे ना आता आपण थोडीशी हळद टाकूया, जास्त नाही टाकायची कारण की ही घरची हळद आहे ना, म्हणून थोडीशी वापरायची. अर्धा चमचा धना पावडर टाकते. हे बी पूर्ण हलवून घेऊया आपण. हे बघा, चांगलं दोन तीन पाण्याने मी खळबळून धुतलेलं आहे ते, कारण की त्याचा कडवटपणा निघून जातो. आणि शक्यतो कारलं हे कडू लागतच नाही. न मी गूळ टाकता न साखर टाकता काही न टाकता मी तसंच कारलं करते, अजिबात कडू होत नाही. आणि मूठभर कोथिंबीर टाकते, कारण की कोथिंबीर आता शेतातच आहे ना, त्याच्यामुळं काळजीच नसते म्हणून भरपूर टाकतो. आणि बाजारात बी खूप स्वस्त आहे. आता हे पूर्ण आपण असं हलवून घेऊया मस्तपैकी. आपल्याला अजून त्याच्यात मीठ टाकायचे थोडंसं. हे बघा, चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. आणि हे पूर्ण मी परत एकदा हलवून घेणार आहे.
आणि मैत्रिणींनो, खरंच अशी भाजी आहे ना तुम्ही करून बघा एकदा. आता कारल्याचे भरपूर प्रकार आहे. आपण एक हलवले आणि आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. गॅस बारीक केलेला आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं दहा पाच मिनटं की पुन्हा बघायचं. आता आपण परत एकदा बघूया आणि त्याला बी एकदा हलवून घेऊया, कारण की एकदा दोनदा झाकण काढून हलवायच लागतं. आणि एक थेंबसुद्धा पाण्याचा टाकलेला नाही बघा. अगदी वाफेव आपले हे कारले अगदी छान होणार आहे. आता आपण परत त्याच्यावर झाकण ठेवूया दोन चार मिनटं. आता परत एकदा बघूया बघा की आपलं कारलं आता झालंच असन. एकदा चेक करूया. आणि तेल बी खूप छान सुटतं म्हणजे त्याला. हे हो का, किती छान अशी खरपूस खालून भाजली गेलेली आहे भाजी. आपण आता चेक करून बघूया शिजली काय. आपली भाजी झालेलीच आहे तयार. किती छान भाजी दिसते बघा मैत्रिणी. आता आपण तिला आहे ना काढून घेऊया. हे हो का, कशी झाली मला सांगा मैत्रिणी. उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन मस्तपैकी. चला बाय.